इस आदमी की अजीब सी आदत होने लगी है मुझे. अगर ये मेरी जिंदगी से चला गया तो बड़ा मसला हो जाएगा मेरे लिए. इस
नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा chotapudhari Ghanshyam Darode तुमचं सर्वांचं मनापासून आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पटलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा chotapudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, कसं असतंय, प्रत्येक व्यक्तीला कशाचं ना कशाचं व्यसन असतंय. जीवन हे व्यसन, कामधंदा तर हे चालूच असते, पण आपण त्याच्यात किती गुरफटायचं, काय करायचं, ते व्यसनापासून किती अलिप्त राहायचं. शोक माणसाने करावेत, जीवन हे परत नाही आहे, जीवन एकदाच आहे. शोक करावेत, पण त्या शोकाला काहीतरी मर्यादा असली पाहिजे. आपल्याला त्या जाळ्यात कोण ओढतंय का हे बघितलं पाहिजे. मित्रांनो, बाईच्या नादाने जमिनी गेल्यात हे तर तुम्ही ऐकलंच असेल. बाई पायी सातबारा गेलाय, अनेक लोकांनी विनोद बी केले त्याच्यावरती. बाईच्या नादाने 35 नव्हे अनेक एकर लोक गेले, सर्दी खोकला काय चीज आहे. पण मित्रांनो, हे उकाने विनोद ठीक होतं, हसण्यापुरतं मर्यादित आहे, पण बाईच्या नादाने कोणाचे तरी जीव गेलेत का याचाही विचार केला पाहिजे. विनोद बर्गे, माजी उपसरपंच विनोद बर्गे यांनी 2-3 दिवसापूर्वी आत्महत्या केली का? तर ते काही ते पूजा गायकवाडचं प्रकरण असेल, कला केंद्र poojagaikvad. मित्रांनो, आपण कुठपर्यंत गेलं पाहिजे? आपल्या पाणी कुठपर्यंत लागतंय, नरड्यापर्यंत लागतंय का गळ्यापर्यंत जातंय का नाकापर्यंत लागतंय, याचाही विचार केला पाहिजे. तुम्ही जाताय, तुमच्या घरी 2 मुलं, बायको, कुटुंब, आणि तुम्हाला त्यातून हे नाद. ठीक आहे, मी म्हणत नाही नाद नसावा, नाद असावा पण अधिक नसावा. poojagaikvad यांच्या मागण्या वाढत असताना यांनी कुठेतरी थांबायला पाहिजे होतं. आयुष्य एवढं सोपं नाही की कोणीतरी आपल्याला बोलावं, कोणीतरी आपल्याला ब्लॅक मनीची मागणी करावी आणि आपलं आयुष्य संपवावं. भाई, प्रॉपर्टी आज ना उद्या घेता आली असते, पण आयुष्याचं करणार काय? आता तुम्ही म्हणणार ह्याला सपोर्ट करताय का? मी तर सपोर्ट करत नाही, पण आयुष्य संपू नका. आता विनोद बर्गे सर गेले, त्यांचं कुटुंब उघड्यावर पडलं ना. यांचा धंदा चालू होता, यांचा चालूच राहणार आहे. poojagaikvad हिला आई मोबाईल देणं, पैसे देणं, जमिनी मागितल्याच्या नंतर त्यांनी आत्महत्या केली. मग जेव्हा पहिला मोबाईल मागितला, पैसे मागितले, तेव्हा तुमची झाक कुठे गेलती? तेव्हा तुम्ही विचार का नाही केला की उद्या हे प्रकरण आपल्या अंगलट येईल? मला एकच सांगायचं आहे, आपण एकच व्यसन करा, आपल्या धंद्याचं, आपल्या व्यवसायाचं काम करा, आपल्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडून जाऊ नका बाबा. हो, बाई पायी जमिनी नाही, बाई पायी मृत्यू सुद्धा होत आहेत, ध्यानात ठेवा. आणि ती एक स्त्रीचे, तिचा पण आदर करा. पण स्त्रियांनी बी लोकांना कसं गुरफाटायचं हे नका रे शिकू. जाणाऱ्यांनी कला दाखवणाऱ्यापेक्षा तिथं जाणाऱ्यांना अक्कल असली पाहिजे ना, हे ध्यानात ठेवा. आज पूजा गायकवाडला टार्गेट केलं जात आहे, बरोबर आहे. poojagaikvad पायी त्यांचा मृत्यू झालाय, पण पूजा गायकवाडकडे जात असताना पूजा गायकवाडच्या काय मागणी आहेत यांनी ते विचार केला पाहिजे, घरच्यांशी बोलला पाहिजे. प्रेम प्रेम म्हणताना तर तुम्ही तुमच्या आयुष्याची जिरून नाही वाट लावून घेताय बरं का. हा बरं, तुमचं लग्न झालंय, कुटुंब आहे, काय कळायला पाहिजे ना राव, साधी गोष्ट आहे. बघितलं ना, बाई पायी आत्महत्या होते. मित्रांनो, असं करू नका, जीवन परत नाही. आपलं करिअर, आपण आपलं कामावर लक्ष द्यावा. धन्यवाद.